Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. काय रे ते डोंगर,काय ते हॉटेल, सरकारचे जरी ओके असले तरी जनतेचे not okay आहे. आमदार प्रणिती शिंदे. मोदी सरकार आणि महाराष्ट्रातील अस्थिर सरकारमुळे जीवनावश्यक वस्तूंची प्रचंड महागाई वाढली. जनतेला महागाईचे चटके बसत आहेत. महाराष्ट्रात अस्थिर सरकार, दोन लोकांवर सरकार चालत आहे. ईडीचा वापर करून सोनियाजी गांधी व काँग्रेस नेत्यांना छळत आहेत. मोदी सरकारकडून खालच्या पातळीचे राजकारण सुरू आहे. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख.
ताई, आज नागपंचमी आहे आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन झोका खेळण्याचा आनंद लुटता आहात. काय वाटतंय, कारण लहानपणीचे ते दिवस पुन्हा एकदा आलेत का, किंवा काय सांगाल एकंदरीत?
खरं तर आज पूर्ण देशभरात आपण 3 वर्षानंतर आज नागपंचमी साजरी करतोय. लॉकडाऊनमध्ये कोरोनामुळे कोणाला चान्सच मिळाला नाही, तर ह्या वर्षी सगळ्या महिला अतिशय खुश आहेत. कालच श्रावणातला पहिला सोमवार होता आणि ग्रामदैवत सिद्धरामेश्वराच्या चरणी सगळ्यांनी आशीर्वाद देखील घेतला. आणि आज ह्या ठिकाणी नागपंचमीची आपली प्रथा आहे ती ठिकठिकाणी झोके बांधले जातात, नागोबाची पूजा होते. महिलांना तेवढाच काहीतरी करमणूक म्हणून महिलांना तो वेळ मिळतो आणि पुरणपोळ्या देखील त्या ठिकाणी पुरणपोळ्यांचं नैवेद्य दिलं जातं. सोलापुरात देखील ठिकठिकाणी झोके लावलेत आणि सगळ्या महिला अगदी रम्य झाल्यात आणि झुलतायत. पण महाराष्ट्रात अस्थिर सरकार आहे, तर कुठेतरी ती खंत वाटते की सरकार असती आणि ती स्थिर असती तर मला असं वाटतं एकीकडे ह्या सगळ्या महिला जी त्यांच्यावर जो महागाईचा चटका बसला आहे, म्हणजे आज सगळे पुरणपोळी बनवताना देखील दहादा विचार करावा लागतो, कारण का सगळंच महाग झालं आहे. दूध, दही, तेल, तूप, साखर, सिलेंडर सगळं महाग झालं आहे. म्हणून त्यांना 10 वेळा विचार करावा लागतो की आज पुरणपोळी कशी बनवायची. आणि त्यातल्या त्यात ते त्यांचं टेन्शन थोडंसं 5 मिनटं 10 मिनटं लांब ठेवून आज इथे सगळं विसरून येऊन प्रयत्न करतायत. पण जर स्थिर सरकार मिळालं तर महागाई कमी होईल अशी आशा बाळगतो, कारण का केंद्र शासनाकडून काही महागाई कमी होताना दिसत नाही आहे. आज सिलेंडरचे भाव पण 1100 रुपये झालेत. हे सगळं 2 वेळेचं जेवण बनवणं अवघड झालं आहे महिलांना. तरीही कुठेतरी सण 3 वर्षानंतर साजरा करायला मिळतं म्हणून करतात. पण एक स्थिर सरकारची देखील महाराष्ट्राला गरज आहे. आज जवळजवळ 36-40 दिवस होत आहेत आणि 2 लोकांवर हे सरकार चालत आहे.
काय रे ते डोंगर, काय रे ते हॉटेल, सगळं ओकेमध्ये त्यांचं जरी असलं तरी महाराष्ट्राच्या जनतेचं not okay आहे असं मला या ठिकाणी ठामपणे म्हणावंसं वाटतं.
ताई, एकीकडे सरकार अजून स्थापन, मात्र दुसरीकडे केंद्र सरकार, सोनियाजी गांधी असतील किंवा अगदी संजय राऊत, संजय राऊतांना तर अटकच केलेली आहे, सोनियाजींना पण खरं तर मोठे नेते आहेत त्यांना अशा पण ईडीचा
नाही, इतकं खालच्या पातळीचं राजकारण चाललंय. अगदी बरोबर बोललात तुम्ही. इतक्या खालच्या पातळीचं जी केस 2015मध्ये आदरणीय सोनियाजींबद्दल आज जे काही वेगवेगळे आरोप करतायत, 2015मध्ये केस क्लोज झालेली, ती पुन्हा एकदा केवळ दाखवण्यासाठी की हम बोले सो कायदा, एका महिलेचे सर्व एवढी वरिष्ठ नेता, काँग्रेसचीच नाही देशाची, लोकांची, आणि त्यांना तुम्ही आज 10 वेळा ईडीकडे बोलवताय, राहुलजींना बोलवताय, 6-6 तास बसून ठेवताय, चौकशी फक्त 1 तासाची, व्यर्थ काही नसताना एवढा छळ. प्लस पार्लमेंटमध्ये स्मृती इराणीजी त्यांच्यावर ज्या पद्धतीत हमरी तुमरीची भाषा, तुम तुम तुम, म्हणजे टिपिकल भाजपची जी संस्कृती आहे की खालच्या पातळीला जाऊन अटॅक करण्याची, ती मॅडमना पण आता ते सोडत नाही आहेत. मोदीजींनी पण मॅडमवर अटॅक केलेला, आता ह्या करतायत. पण ह्यांचं स्वतःचं तुम्हाला माहिती आहे ते सिली सोलचं काय चाललं आहे, त्यांचं स्वतः इंस्टाग्रामवर त्यांची पोस्ट डिलीट करतात. मला असं वाटतं काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यांवर दगडं फेकावी नाही, पण भाजपची तेवढी संस्कृतीच नाही आणि त्यांच्या लोकांची पण नाही आहे. म्हणून एवढे महत्त्वाचा महागाईचा विषय चालू असताना त्याच्यावर कोणी बोलत नाही आहे. उलट मराठी माणसांचं योगदान महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आहे का नाही त्याच्यावर सवाल ह्यांचे राज्यपाल उचलतात. ही अतिशय चुकीची आणि खंत वाटणारी अशी गोष्ट आहे. ईडीची भीती दाखवून आमच्या नेत्यांना त्या ठिकाणी छळतायत, पण जे मेन मुद्दे आहेत ज्याचा चटका गोरगरिबांना बसतो त्यावर कोणीही बोलायला आणि चर्चा करायला आज संसदेत चर्चा पण करू देत नाही आहेत ते. अतिशय चुकीच्या पद्धतीत लोकशाहीची हत्या भाजपकडून, मोदी सरकारकडून होताना आपल्याला दिसत आहे.
ते अटकेचा नक्की काय उद्देश आहे? कारण अटक आहे ठीक आहे, पण मग
काल JP Naddaji म्हणाले भाजपच राहणार, बाकी सगळ्या रिजनल पार्टीज आम्ही संपवणार. काही दिवसापूर्वी अमित शहाजी पण म्हणाले की शिवसेना को हमको जड़ से खत्म करना है. ते आज ते त्यांचा कट, छल कपट किंवा षडयंत्र होताना दिसत आहे.
Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.